Indeed, leadership is the capacity to translate vision into reality. नेतृत्व किसी उपाधि या पदनाम के बारे में नहीं है, यह प्रभाव, प्रेरणा और परिणाम के बारे में है. और जिस नेतृत्व में ये सारी खूबियां हैं, वो वंदनीय है. आपल्या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत गरजांना ओळखून, त्यावर विचार विनिमय करून त्यावरील उपाययोजना प्रत्यक्षात उतरविण्यास अग्रेसर असणारे, अत्यंत धूर्त, दूरदृष्टी आणि जनकल्याणपर ध्येय असणारे व्यक्तिमत्व म्हणजे कल्याण डोंबिवलीचे लाडके, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार श्री Ravindra Chavan. मी यांना विनंती करते की सरांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. खरं तर अनघा मॅडम आणि त्यांची टीम एक सामाजिक बांधिलकी जपत वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण कशा पद्धतीने समाज मनाचा आरसा ओळखून आपल्याला नक्की जनजागृती ही किती महत्वाची असते आणि त्या जनजागृतीच्या माध्यमातून आपल्याला विविध विषयांना खरं तर स्पर्श करता येतो, याची अनेक उदाहरणं ही आज जगासमोर आहेत. एखादी गोष्ट की जी अत्यंत महत्वाची असते, आपल्या समोर तो विषय अतिशय सोप्या पद्धतीने जर पटवून द्यायचा असेल तर त्यासाठी जनजागृती ही सर्वात मोठं माध्यम हे असू शकतं. स्वातंत्र्याच्या अगोदरपासून तुम्ही आणि आम्ही सर्वजण पाहत होतो, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशामध्ये सर्वात महत्वाचं पाऊल काय असलं पाहिजे, तर त्यावेळच्या काळामध्ये स्वच्छतेबद्दल महात्मा गांधीजी हे वारंवार देशातील असणाऱ्या प्रत्येकापर्यंत तो विषय मांडण्याचा सातत्याने प्रयत्न करत होते. आणि हा विषय हा एवढा महत्वाचा होता की या देशामध्ये आरोग्याच्या व्यवस्थेवरती आपण किती खर्च करतो यापेक्षा जर स्वच्छता या विषयावरती जर आपण लक्ष दिलं तर आपण आपलं घर, आपला परिसर, आपला गाव आणि पर्यायाने आपला राज्य आणि त्यानंतर देश या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या आवाक्यात आणता येऊ शकतात, आपल्या कवेत घेता येऊ शकतात. हे नेहमी महात्मा गांधीजी सांगण्याचा प्रयत्न करत होते. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्या झाल्या त्यांनी देशाला या जनजागृतीच्या माध्यमातून स्वच्छ भारत मिशन हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक एनजीओजना हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही आणि आम्ही सर्वजण पाहतो, त्यावेळच्या काळामध्ये स्वच्छता दूत आणि या सगळ्या विषयामध्ये त्यांनी लोकांपर्यंत जनजागृती करण्यासाठी स्वतः संत गाडगे महाराजांच्या प्रमाणे स्वतः हातामध्ये झाडू घेतली आणि परिणाम काय झाला तर यामध्ये स्पर्धा निर्माण झाल्या आणि आज आपल्या घरातील असणारं लहान मूल सुद्धा आपलं चॉकलेट खाल्लेलं जो कागद आहे, ते आवरण आहे, ते जर आपण चुकून जर ते जमिनीवरती टाकलं तर ते लहान मूल सुद्धा आपल्याला कानाला पकडून जसं शिकवतं की हे करताय ते चुकीचं आहे. एवढा तो जनजागृतीचा असणारा विषय हा तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढे नेता येतो. सर्वजण असा विचार करतात की पर्यावरण आणि पर्यावरणाला पोषक असं वातावरण निर्माण झालं पाहिजे आणि म्हणून वृक्ष लागवड झाली पाहिजे. आपल्या जुन्या मंडळींनी, आपल्या पूर्वजांनी झाडी लावलेली झाडं त्याचं फळ आपल्याला मिळत असतं, असं आपल्याला नेहमी वाटत राहतं किंवा ती फळं आपण खातो. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की त्यांनी लावलेलं आज आपल्याला उपभोगता येत आहे. याचा अर्थ काय तर अनेक अशा थोर संत असतील किंवा एनजीओ असतील, धर्माधिकारी सारखी मंडळी असतील की ज्यांनी वृक्ष लागवडीबरोबर जनजागृती कशामध्ये केली तर त्याचं संवर्धन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण वेगवेगळ्या तऱ्हेने वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करतो, परंतु समाज मनावरती हे बिंबवणं ही जनजागृती का गरजेची आहे आणि त्या जनजागृतीच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येतात. मी अनघाताईंचं कौतुक यासाठी करतो की मी मी नगरसेवक असल्यापासून रॅलीमध्ये चालत येतो. हे आजच आलो नाही आणि रवी दिसत नाहीये, रवी कदम आणि मी हे या सगळ्या गोष्टी बऱ्याच विषयाला, मग कॅन्सरचं निदान हे जर पहिलं झालं तर त्या कॅन्सरच्या पहिलं जर पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला लक्षात आला, त्याच्या तपासणीत आला तर तो क्युअर होऊ शकतो. अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये जनजागृतीसाठी तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने रॅलींचं आयोजन करणं, लोकांपर्यंत जाणं आणि आज नेत्ररक्षा या विषयामध्ये सुद्धा तीन महिन्या अगोदर या दिवसाची वेळ की मला या दिवशी यायचं आहे, गेल्या अचानकपणे माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, हे गेल्या सोळा तारखेला मी प्रभूला फोन केला, अरे बोलो ते सकाळी होतं, उद्या आहे का? त्याचं कारण असं की याचा पाठपुरावा करत की आयुष्यामध्ये आपण आपली असणारी, आपल्या आवश्यक असणारी ही जी इंद्रिय आहे, ईश्वराने दिलेलं हे सर्वात मोठं देण आहे की आपल्याला जन्माला या भूतलावरती घातलं, परंतु आपलं शरीर आणि या शरीरातील असणारी ही सर्व इंद्रिय, ज्ञानेंद्रिय ज्याला म्हणतात, या सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये आपण त्याची निगा कशी राखली पाहिजे यासाठी जे जे आवश्यक आहे ते तुम्ही कसं करू शकता, किंवा यामध्ये सुद्धा अनेक जण आहेत की जे जन्मापासून किंवा कोणत्या तरी एखाद्या अपघातानंतर त्यांना ते नेत्रहीन होतात, दृष्टीहीन होतात, अशांना अशांना आपण दृष्टी देण्यासाठी काय करू शकतो आणि कशा पद्धतीने आज टेक्नॉलॉजी आणि शास्त्रज्ञांच्या माध्यमातून की हे कसं सहजपणे शक्य झालंय, कोणतीही गोष्ट आज अशक्य राहिली नाही. त्या सर्व विषयाला खरं तर लोकांपर्यंत नेणं, लोकांना त्यामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आपल्याकडचं असणारं ज्ञान जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यासाठी विशेष म्हणजे काय तर तरुणांमध्ये या सगळ्या गोष्टीची जनजागृती करणं हे फार गरजेचं आहे. आणि या सगळ्या विषयाला खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने अनघाताई असतील आणि त्यांची टीम, त्यांचं असणारं सातत्य की ही सर्व मंडळी करत राहतात. माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला इथे येऊन फक्त काय तर आपल्याला यायचं आहे आणि या संदर्भामध्ये फक्त प्रमुख पाहुणे म्हणून आपली भूमिका निभवायची आहे आणि त्या भूमिकेसाठी खरं तर मी इथे आलो. आपल्या सगळ्यांना, आपण सर्वजण आणि इथे उपस्थित असणारे सर्वांनी ज्यांनी या रॅलीमध्ये खऱ्या अर्थाने आज भाग घेतला, त्या रॅलीचा असणारा जो मुख्य उद्देश आहे त्या मुख्य उद्देशाकडे अतिशय बारकाईने लक्ष देऊन त्या सगळ्या विषयाला आपण लोकांपर्यंत अधिकाधिक कसं पोहोचवू याचा आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. आज डिजिटल माध्यमातून हे आपल्याला अधिक गतीनेही पोहोचवता येतं, तेही आपण सर्वांनी पोहोचवावं अशी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, अतिशय सल्ला दिला. आणि तुमचं येणं फक्त येणं नाही सर, तुम्ही आल्याने खूप मोठा इम्पॅक्ट होतो, खूप मोठा सोशल अवेअरनेस होतो आणि तुम्ही सर्वांचे कल्याण डोंबिवलीचे अत्यंत लाडके नेते असल्यामुळे सगळे अगदी उत्सुकतेने येतात आणि तुमच्या सल्ल्याचं पालनही करण्याचा मनापासून प्रयत्न करतात. खूप खूप धन्यवाद सर. सर, आताच तुम्ही रवी कदम सरांबद्दल बोललात, तो मी त्यांना स्टेजवर इन्व्हाइट करते. रवी काका, रवी कदम यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांना सन्मानित करा असं मी विनंती करते Ravindra Chavan सरांना.
आजचा कार्यक्रम अत्यंत सुंदररित्या पार पडलेला आहे आणि Ravindra Chavan यांच्या येण्यामुळे अतिशय चार चांद लागले असं आपण म्हणू शकतो आजच्या रॅलीला. ते इथे आल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे doctor Vijay Chinchole sir, Prabhu Kakte sir, Mankame sir, Sushila madam या सर्वांचे मी आभार मानते. त्याचबरोबर आपल्या इथे उपस्थित झालेल्या सर्व शाळा कॉलेजेसचे स्टुडंट्स, प्रिन्सिपल, स्टाफ या सर्वांचे मी आभार मानते. सर्व फार्मास्युटिकल कंपनीज ज्यांनी आपल्याला हे रॅली ऑर्गनाईज करायला मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानते. त्याचप्रमाणे Ramnagar police station, traffic police, अग्निशमन केंद्र आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्या सर्वांनी ही रॅली अतिशय यशस्वी करण्यामध्ये त्यांचा कार्यभाग साधलेला आहे त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आणि last but not the least, Anil हॉस्पिटलच्या टीमचे मी आभार मानते की त्यांच्यामुळे हा कार्यक्रम शक्यच झाला नसता. मी रिक्वेस्ट करते अनिल हॉस्पिटलच्या टीमला की त्यांनी पुढे यायचं आहे. प्लीज सर्वांसोबत एक फोटो काढूया आपण. मी सुद्धा अनिल हॉस्पिटलच्या टीमचा एक भाग आहे. माझं नाव डॉक्टर प्रीती देशपांडे आहे. Thank you so much everybody, thank you so much. आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करते. सगळ्यांनी स्नॅक्स घेतल्याशिवाय कोणी खाऊ नये. सगळ्यांना विनंती आहे की स्नॅक्स
अनिल आय सर्व आपले कर्मचारी आहेत, तुम्ही कृपया वरती या.
दादा, जरा मागे ना, हळूहळू मागे.
दादा, दादा, दादा. भरपूर आहे. हा एक अल्बम होईल पंधरा पंधरा पेज. भरपूर आहे. ते पण.